Kulfi म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची अशी मस्त मलाईदार मावा कुल्फी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. उन्हाळा प्रचंड सुरू झालाय, खूप गरम होतंय, काहीतरी थंडगार खाण्याची नक्कीच गरज आहे. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची मस्त अशी मलाईदार मावा कुल्फी बनवणार आहोत. अगदी सोपी आहे, अगदी मोजक्या साहित्यात ही कुल्फी बनते. खरं सांगू, खूप मस्त बनते ही कुल्फी. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट टेस्ट आहे. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर त्यासाठी इथे मी पॅन घेतलाय, यामध्ये 1 कप म्हणजेच 200 ग्रॅम मी साधारणतः इथे साखर घेतले. तर आता मी इथे गॅस हा ऑन करणार आहे. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळवायची, म्हणजेच आपल्याला कॅरमल बनवायचं आहे. कॅरमल बनवण्यामुळे काय होतं, ह्याचा जे रंग आहे हा परफेक्ट आपल्या कुल्फीला येतो. ही पद्धत तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. इथे मी साधी साखर वापरलेली आहे, पण जर तुम्हाला इथे ब्राऊन साखर वापरायची असेल, म्हणजेच ब्राऊन शुगर वापरायची असेल तर ती सुद्धा तुम्ही नक्की वापरू शकता. तर आता आपल्याला हे हळूहळू असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपोआप ही साखर वितळायला लागेल आणि ह्याचं कॅरमल तयार होईल. या कॅरमलमुळे आपल्या या मलाई कुल्फीला खूप छान रंग येईल, अगदी परफेक्ट रंग येईल. तर आता आपण ही साखर हळूहळू वितळवूया. आपल्याला ही मध्यम आचेवर वितळवायची आहे. आपण इथे साखर टाकल्यानंतर हा गॅस ऑन केला होता. याचं कारण असं आहे की जर तुम्ही गॅस आधीच ऑन केला आणि भांडं जास्त चुकून गरम झालं तर साखर टाकल्यावरती ती लगेच कदाचित जळू पण शकते. तर त्यासाठी आपण इथे भांड्यामध्ये साखर टाकून मगच गॅस हा ऑन करायचा आहे. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे आपलं कॅरेमल हे अगदी परफेक्ट होतं आणि परफेक्ट रंगसुद्धा येतो. हे बघा, आपली इथे साखर आता हळूहळू पूर्ण वितळायला सुरुवात झालेली आहे. अगदी कंटिन्यू आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. जर चुकूनसुद्धा आपण बाजूला झालो तर ही साखर खाली लागू शकते. आणि साखरेचं जेव्हा आपण कॅरमल बनवतो तेव्हा शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे साखर खाली ही चिकटून लागणार नाही, किंवा नॉनस्टिकचं वापरलं तरीही चालेल. तर आता आपली इथे साखर हळूहळू पूर्णपणे वितळायला सुरुवात झाली आहे. इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली आहे. हे बघा, आपलं परफेक्ट कॅरमल झालेला आहे, अगदी परफेक्ट रंग आलेला आहे. इथे तुम्ही ब्राऊन शुगरसुद्धा नक्की वापरू शकता, त्याने सुद्धा कलर छान येतो. तर आता आपलं इथे कॅरमल एकदम तयार झालेलं आहे. अजिबात कुठे क्रिस्टल्स राहिलेले नाही आहेत, कुठेही साखर राहिलेली नाही आहे, अजिबात परफेक्ट झालेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला आता दूध घालायचं आहे.
हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आपली इथे झालेली आहे, अगदी अशीच हवी आहे. तर आता आपण इथे दूध घालूया. तर इथे मी साधारणतः 1 litre full fresh cream milk घेतलेलं आहे. इथे दूध तापवून मी ते चांगलं कोमट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे आपण जेव्हा कॅरमल बनवतो तेव्हा ते लगेच कडक होतं, पण घाबरण्याची काहीच गरज नाही. आपण यामध्ये दूध घातलंय त्यामुळे ते उकळताना ते लगेच पातळसुद्धा होतं. तर हे बघा, आता आपल्याला हे कॅरमल जे आपण बनवलंय हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे जे कॅरमल आहे हे बघा असं कडक होतं, पण घाबरण्याचं काहीच कारण नाही. जसं दूध उकळायला लागतं तसं तसं ते लगेच पातळ व्हायला सुरुवात होते. तर आता आपलं हे व्यवस्थित पातळ होईल. हे जे तुकडे आहेत हे परत आपण या दुधात टाकायचे, म्हणजे ते लगेच पातळ होतं. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, हलकासा रंग बदलला आहे आपल्या दुधाचा, याने खूप छान रंग येतो. हळूहळू हा रंग खूप गडद होईल, खूप छान येतो हा रंग. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं दूधसुद्धा आता उकळायला लागलंय. जसं दूध उकळतंय तसा तसा रंगसुद्धा हे बघा चांगला गडद होत चाललेला आहे. यापेक्षा अजून गडद होईल, कारण अजून थोडं कॅरमल हे खाली घट्ट झालेलं आहे. तर आता आपल्या यामध्ये काजूचे तुकडे घालायचे आहेत. आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. पिस्त्याचे तुकडे घालायचे आहेत, बदामाचे काप आणि दुधात भिजवलेलं केशर. याने रंगसुद्धा खूप छान येतो. तुम्हाला केशर नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, आपल्या आवडीनुसार. आता सगळ्यात महत्त्वाचं जे घालायचे आहे ते म्हणजे 250 ग्रॅम मावा. इथे आपण ताजा मावा घेतलाय, फ्रोझन मावा शक्यतो घेऊ नका. तुम्हाला मावा कमी घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण MalaiKulfi बनवते ह्यासाठी आपण परफेक्ट टेस्ट येण्यासाठी इथे आपण 250 ग्रॅम हा मावा घेतलेला आहे. याने खूपच भारी टेस्ट येते. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मावासुद्धा शक्यतो इथे किसून घ्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल, कुठे गुठळ्या राहणार नाहीत. हे बघा, आता आपण हळूहळू व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे दूध चांगलं उकळवायचं आहे, त्यामुळे कॅरमलचा सुद्धा याला परफेक्ट रंग येईल. यामध्ये आता आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून मिल्क पावडर म्हणजेच दुधाची पावडर. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुल्फीला छान असा थिकनेस येण्यासाठी आपण इथे मिल्क पावडरचा वापर करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकता, पण मी इथे शक्यतो मिल्क पावडर वापरले, किंवा मिल्क पावडर नाही वापरली तरीही चालू शकतं. तर आता आपण इथे छान दूध हे असं उकळवून घेणार आहोत. हे बघा, आपलं दूध चांगलं उकळायला सुरुवात झाली, परफेक्ट रंग आलेला आहे. कॅरमल पूर्णपणे यामध्ये वितळलेला आहे. आपण ह्या ज्या कडा असतात साईच्या, ह्या पूर्णपणे अशा काढून घ्यायच्या, म्हणजे ही बाजूला लागलेली जी साय असते म्हणजेच मलई असते ही जळत नाही आणि कुल्फीसुद्धा छान अशी मिळून येते आणि छान अशी मलईदार होते. त्यामुळे प्रत्येक वेळी बाजूला जी लागलेली मलई असते ही आठवणीने काढून घ्यायची, म्हणजे ती बाजूला जळत नाही. हे बघा, परफेक्ट रंग आलेला आहे, मस्त रंग आलाय. अगदी जसा परफेक्ट बाहेर असतो मलाई कुल्फीचा रंग अगदी तसाच आलेला आहे.
तर अजून एक 10 मिनटं आपल्याला हे दूध अजून उकळवायचं आहे. थोडंसं दूध हे आपलं घट्ट झालं पाहिजे, अगदी भरपूर पण नाही, पण थोडंसं दूध हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर अजून मी एक 10 मिनटं हे दूध चांगलं आटवून घेणार आहे. आपलं दूध इथे परफेक्ट आटलेलं आहे. हे बघा, चांगलं आटलेलं आहे. थोडासा घट्टपणा या दुधाला आलेला आहे. आपल्याला एवढंच ठेवायचं आहे, ह्यापेक्षा जास्त पण घट्ट करायचं नाही आहे. तर आता आपलं हे दूध चांगलं उकळलेलं आहे. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आपण इथे गॅस हा बंद केला आहे. आता आपल्याला हे जे दूध आहे हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला याची Kulfi बनवायची आहे. हे बघा, याचं टेक्स्चर बघा, मस्त असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. अगदी मलाई अशी छान आलेली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, परफेक्ट रंग आहे आणि परफेक्ट थिकनेस आहे. तर आता आपण हे दूध आहे ते थंड करूया. हे बघा, आपलं दूध इथे मस्त थंड झालेलं आहे. आपण रूम टेम्परेचरवरच हे थंड केलेलं आहे. ह्याला थोडासा घट्टपणासुद्धा आलेला आहे. परफेक्ट असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. मस्त रंग आला आहे, परफेक्ट रंग आला आहे आणि परफेक्ट टेक्स्चर आहे. तर आता आपण हे जे दूध आहे हे आपल्याला कुल्फीच्या मोल्डमध्ये भरायचं आहे. तर आता आपण हे कुल्फीच्या मोल्डमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कुल्फीचे मोल्ड हे बाहेर मिळतात. हे ॲल्युमिनियमचे मोल्ड आहेत. माझ्याकडे खूप जुने मोल्ड आहेत. तुमच्याकडे आजकाल लेटेस्ट असतील तर ते वापरलं तरी चालेल. तर हे अशा प्रकारचे मी इथे कुल्फीचे मोल्ड घेतलेत. तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड नसतील तर तुम्ही यूज अँड थ्रोचे जे पेपर कप असतात त्यामध्ये सुद्धा Kulfi नक्कीच बनवू शकता. तर आता आपण इथे एक एक मोल्डमध्ये हे जे मलाईदार दूध तयार केलं आहे हे घालून घेणार आहोत. इथे मी ॲल्युमिनियम फॉईलचा एक तुकडा घेतला आहे. तर आपल्याला हा जो मोल्ड आहे हा यावरती हा जो तुकडा आहे हा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हा याच्यासाठी लावायचा की ह्यामध्ये आपण जेव्हा Kulfi बनवतो तर ह्याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल्स तयार होऊ नयेत म्हणून हे ॲल्युमिनियम फॉईलचा हा जो तुकडा आहे हा लावायचा असतो. आता आपण ह्याच्यावरती हे याचं झाकण लावणार आहोत आणि हे झाकण घट्ट बंद करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण इथे एक मोल्ड हा तयार केला आहे. यामुळे काय होतं, आतमध्ये बर्फ जमा होत नाही आणि आपली Kulfi किंवा आईस्क्रीम हे अगदी परफेक्ट होतं. तर आता मी असा बाकीचे कोनसुद्धा तयार करून घेते. हे बघा, आपले इथे 6 Kulfi मोल्ड हे तयार झालेले आहेत. तर आता माझ्याकडे इथे एक मटका आहे, तर आपण इथे मटका कुल्फीसुद्धा बनवणार आहोत. मी तुम्हाला दाखवते. तर मटका कुल्फी बनवण्यासाठी सुद्धा मी इथे कसा एक मटका घेतलेला आहे, माझ्याकडे आहे. तर आपण ह्याच्यामध्ये सुद्धा हे जे दूध आहे हे घालून घेऊया. अगदी परफेक्ट मटका कुल्फी आपली तयार होते.
तर आपलं मटक्यामध्ये हे जे दूध आहे हे भरून रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला यालासुद्धा एक असा फॉईलचा पेपर कट करून लावायचा आहे, जेणेकरून ह्यामध्ये आतमध्ये बर्फाचे क्रिस्टल तयार होणार नाहीत. तर इथे मी एक मटका कुल्फी बनवले. तर आता मी इथे अजून एक मटका कुल्फी बनवते. हे जेवढं मी मिश्रण तयार केलं होतं यामध्ये 2 मटका कुल्फी आणि 6 आपल्या साध्या कुल्फी या तयार झालेल्या आहेत. इथे आपण या मटक्यावर सुद्धा हा जो ॲल्युमिनियम फॉईलचा पेपर आहे हा व्यवस्थित लावून घेणार आहोत, म्हणजे आतमध्ये बर्फाचे खडे तयार होणार नाहीत. ही टीप कायम लक्षात ठेवा. बरेचदा आपण आईस्क्रीम किंवा कुल्फी बनवायला जातो पण आतमध्ये बर्फाचे खडे तयार होतात, तर ते तयार होऊ नयेत यासाठी हे ॲल्युमिनियम फॉईल हे लावणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आतमध्ये अजिबात बर्फाचे खडे तयार होत नाहीत. तर आता आपलं हे रेडी आहे. तर आता आपण हे आपल्याला फ्रीझरमध्ये साधारणतः 8 ते 9 तास हे ठेवायचं आहे. इथे रात्री फ्रीझरमध्ये ठेवते आहे, जेणेकरून आपले मस्त अशा कुल्फी तयार होतील. हे जे प्रमाण आहे यामध्ये माझ्या 6 साध्या नॉर्मल कुल्फ्या आणि 2 मटका कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे पेपर कपचा सुद्धा नक्कीच वापर करू शकता. तर आता आपण याला 8 तास हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत.
आपले आता 8 तास झालेले आहेत. आपण इथे साधारणतः 8 तास म्हणजेच मी इथे रात्रभर ठेवलं होतं. तर आता आपण चेक करूया आपली कुल्फी कशी झाली. तर पहिली आपण इथे मटका कुल्फी ओपन करूया. हे बघा, वाव, काय मस्त झाली आपली मटका कुल्फी, एकदम परफेक्ट झाले, मस्त झाले. इथे कुठेही आपला क्रिस्टल जमा झाले, आईस क्रिस्टल जमा झालेले नाही आहेत. काय होतं, आपण जर असं डायरेक्ट जर ठेवलं तर ह्याच्यावरती ना असा बर्फ जमा होतो आणि मग ती कुल्फी चांगली नाही लागत. तर म्हणून आपण इथे हे जे ॲल्युमिनियम फॉईल जे आहे हे इथे आपण ह्याच्यावरती लावलं होतं, त्यामुळे काय होतं, ह्या कुल्फीवरती बर्फ जमा होत नाही. तर बघताय तुम्ही किती मस्त झाली आहे ही कुल्फी, खूप भारी झाली आहे. टेक्स्चर पण एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता आपण हे ओपन करून बघूया. वाव, मस्त झाली आहे कुल्फी. ह्यामध्ये सुद्धा बर्फाचे खडे अजिबात तयार झालेले नाही आहेत, कारण आपण इथे ॲल्युमिनियम फॉईल लावली होती. हे लावणं खूप गरजेचं आहे. हे जर तुम्ही लावलं नाहीत यावरती असे बर्फाचे खडे जमा होऊ शकतात. अशा कुल्फी स्टिक्स मिळतात, म्हणजे आईस्क्रीम स्टिक्स मिळतात, या बाजारात सहज उपलब्ध आहेत. तर ह्या आपण घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्यामध्ये ही घालूया.
थोडं हाताने ह्याला असं फिरवायचं आहे, म्हणजे काय होतं, हाताच्या उष्णतेने बाजूने Kulfi सहज निघू शकते. वाव, काय मस्त Kulfi झाली आपली, एक नंबर Kulfi झाली, अगदी बाहेरच्या सारखी Kulfi झालेली आहे. मस्त मलाईदार मावा कुल्फी आपली छान तयार झालेली आहे. इथे मी डिशमध्ये ठेवते. आपण याचे पीस करून बघूया. एक मी इथे तोडून पण दाखवते, म्हणजे आतलं टेक्स्चर तुम्हाला कळेल. हे बघा, काय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आपण कट करूया इथे. अप्रतिम टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. टेक्स्चर बघा किती परफेक्ट आलेलं आहे. खरंच हे टेक्स्चर खूप महत्त्वाचं आहे. आपण इथे व्यवस्थित सगळी काळजी घेतलेली आहे, त्यामुळे मावा MalaiKulfi अगदी बाहेर मिळते, अगदी तशीच झालेली आहे. आपल्याला कुठेही बाहेरनं विकतचं आणायची गरज नाही. आपण इथे कुठेही प्रिझर्वेटिव्ज वापरले नाही आहेत. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण इथे ही मावा MalaiKulfi तयार केलेली आहे. खूप भारी लागते. खरंच तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपली इथे मावा MalaiKulfi आणि मटका कुल्फी ही तयार झालेली आहे.
तर आजची मावा कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ही मलाईदार मावा कुल्फी नक्की ट्राय करून बघा. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण इथे बनवलेली आहे, घरच्या घरी सोप्या पद्धतीने. खूप सोपी आहे, खूप मस्त लागते, अगदी परफेक्ट टेक्स्चर आहे. आणि तुम्हाला सुद्धा अजून कुठल्या अशा थंडगार रेसिपी बघायला आवडतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.